Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दिनांक सव्वीस नोव्हेंबर सायंकाळपासून माना येथील प्रकाश उर्फ बंडू बाबूराव मार्कंड, वय साठ वर्ष, राहणार रेल्वे स्टेशन माना येथे राहत असलेला इसम पोलीस स्टेशन परिसरात फिरत होता. रात्रीच्या वेळेस अचानक त्याची तब्येत बिघडल्याने आश्रय घेण्यासाठी तो प्रवासी निवाऱ्यात जाऊन झोपला असता सकाळी सात वाजता कामावर जाण्याच्या लोकांनी त्याला मृत अवस्थेत पाहिले व माना पोलीस स्टेशनला माहिती देऊन माना पोलिसांनी मार्ग क्रमांक एकोणतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस नुसार मर्ग दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार सूरज सुरवसे यांनी मार्गदर्शनाखाली बीट जमादार इंगळे हे करीत आहे. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra twenty four news, Murtijapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.